आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. वाडिया कॉलेजमध्ये प्राध्यापकाच्या मुलीवर सामूहिक अत्याचार, उपअधिकाऱ्यांच्या मुलाचा धंगेकरांनी केला उल्लेख. पुण्यातील वाडिया कॉलेजमधील प्राध्यापकाच्या मुलीवरील सामूहिक बलात्काराच्या प्रकरणात आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस आयुक्तांना कारवाई करण्यासाठी पत्र लिहिलंय. या कॉलेजच्या प्रमुखपदी मंत्री उदय सामंत यांचा माजी ओएसडी असल्याचं सांगत त्याने प्राध्यापकाला नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिल्याचा दावा धंगेकर यांनी केलाय. तसेच वाडिया कॉलेजची विद्यार्थिनी असलेल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्यांमध्ये बड्या व्यक्तीची मुलं असल्याचं सांगत या उपअधिकाऱ्यांचा मुलगा असल्याची दावा करण्यात आला आहे. त्यामुळे पुण्यात खळबळ उडाली आहे. एकीकडे बदलापूरमधील लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्याचा एन्काउंटर झालेला असताना पुण्यात आता खळबळजनक अशी घटना घडलेली आहे. वाडिया कॉलेजमधील दोन अल्पवयीन मुलींवर पाच जणांनी सामूहिक बलात्कार केल्याच्या प्रकरणी धंगेकरांनी आवाज उठवलाय. या मुलींवर कॉलेजच्या आवारात वेळोवेळी सामूहिक बलात्कार करण्यात आले, तसेच त्यांचे व्हिडिओ काढण्यात आले. सोशल मीडियावर हे व्हिडिओ शेअरही करण्यात आले. यातील एक मुलगी ही वाडिया कॉलेजच्या प्राध्यापकाची आहे. त्यांनी तक्रार केली असता दोन्ही ट्रस्ट सचिन सानप व अशोक चांडक यांच्यासह प्राचार्यांनी प्राध्यापकाला सक्तीच्या रजेवर जाण्यास सांगून संस्थेची बदनामी झाल्यास नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी दिली आहे, असं धंगेकरांनी या पत्रात म्हटलंय. सानप हे मंत्री उदय सामंत यांचे ओएसडी होते. ओएसडी असताना ते या संस्थेवर ट्रस्टी झाले. त्यांची भेट घेण्यासाठी पीडित मुलीचे प्राध्यापक वडील सानप यांच्या भेटीसाठी गेले होते. तिथं त्यांना तीन ते चार तास बाहेरच ठेवण्यात आले. यानंतर दुपारी त्यांना आत बोलावून रात्री अकरा वाजेपर्यंत तिथंच थांबवून ठेवण्यात आल्याचा आरोप धंगेकर यांनी केलाय. त्यांच्या मुलीचा कॉलेजमधील प्रवेश रद्द करण्यास सांगण्यात आलाय. तसेच तिचा प्रवेशही रद्द करण्यात आल्याचा दावा धंगेकर यांनी केलाय. बलात्कार करणाऱ्यांच्या मुलांपैकी काही मुलं ही बड्या आसामींची आहेत. त्यातील एक हा उपजिल्हाधिकारी प्रांत अधिकारी यांचा मुलगा आहे. सानप यांचे या उपजिल्हाधिकाऱ्यांशी मोठे आर्थिक संबंध आहेत. सानप हे त्यांच्या मुलाला वाचवण्याकरता पीडित मुलीच्या वडिलांवर दबाव टाकत असल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू असल्याचंही धंगेकर यांनी सांगितलंय.